हर हर महादेव मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे. तर 26 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2025 यावेळी कोकण काशीचा महासोहळा आरंभ होत आहे. नमस्कार मित्रांनो, suvarn kokan vlog YouTube चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज मी आलो आहे कुणकेश्वर येथे. यावर्षीची ही जी महाशिवरात्री यात्रा आहे, कुणकेश्वरची यात्रा, तर ती खूप स्पेशल असणार आहे आणि ती का स्पेशल असणार आहे हे आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कुणकेश्वर यात्रेला फक्त आता 6 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आज तारीख आहे 20 फेब्रुवारी आणि या ठिकाणी सर्व जी यात्रेसाठीची तयारी आहे ती जोरात सुरू आहे. या ठिकाणी सर्व मंडप, त्यानंतर ज्या दर्शन रांगा आहेत यांचं संपूर्ण काम युद्धपातळीवर सुरू आहे. मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही या ठिकाणी कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घ्याल तर जे रांगांचे संपूर्ण नियम आहेत ते नक्की फॉलो करा. ड्रेस कोड आहे तर तो देखील फॉलो करा. शॉर्ट कपडे वगैरे घालून, फाटलेले वगैरे कपडे घालून या ठिकाणी येऊ नका. पूर्ण व्यवस्थित कपड्यांमध्ये या. त्यानंतर इथून तुम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर नारोळ निळकंठ अमात्य समाधीस्थळ इथून तुम्ही बाहेर पडाल आणि त्यानंतर इकडे देवस्थान परिसरामध्ये देखील सर्व मंदिरं आहेत. जोगेश्वरी भैरव जोगेश्वरी मंदिर, नारायण मंदिर, गणपती मंदिर, मंडलिक मंदिर, तर या मंदिरांना देखील नक्की भेट द्या. खूप सुंदर असा हा या संपूर्ण दर्शनाचा अनुभव असतो. त्यानंतर या ठिकाणी जो मुख्य सभामंडप आहे इथून देवस्वाऱ्या येणार आहेत तर त्यांच्या प्रवेशासाठीचा संपूर्ण मार्ग असणार आहे. त्यामुळे जे भाविक असणार आहेत तर यांना या ठिकाणाहून एंट्री नसणार आहे. मुख्य प्रवेशद्वारामधून देखील एंट्री कदाचित नसेल, तर जे आपले भक्तनिवास आहे त्या ठिकाणाहून सर्व तुम्हाला एंट्री वगैरे असणार आहे. अजून डिटेलमध्ये आपल्याला कल्पना येत नाही, पण या ठिकाणी आता जे संपूर्ण भाविकांच्या रांगा आहेत दर्शनाच्या तर त्याची संपूर्ण तयारी सुरू आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील व्यवस्था आहे आणि हे सर्व जे प्रवेशमार्ग आहेत हे फक्त मला वाटतं देवस्वाऱ्यांसाठी असतील. आता सध्या जे संपूर्ण बॅरिगेट्स वगैरे आहेत दर्शन रांगांचे तर त्याचं काम सुरू आहे. खूप युद्धपातळीवर असं सुरू आहे आणि यंदा उन्हात देखील या ठिकाणी तुम्हाला वरती छप्पर वगैरे सर्व आहे, तर त्यामुळे खूप उन्हाचा वगैरे काही त्रास अजिबात होणार नाही आहे. हा एक नवीन ब्रिज झालेला आहे, इथून तुम्हाला या ठिकाणी दर्शनासाठी यावं लागेल. खूप सुंदर अशा संपूर्ण व्यवस्था यावर्षी श्री देवस्थान ट्रस्टने केलेली आहे. कुणकेश्वर मंदिरामध्ये तुम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर या ठिकाणी खूप सुंदर असा समुद्र किनारा देखील आहे, कुणकेश्वर बीच. तर या ठिकाणी देखील तुम्ही तुमचा निवांत वेळ घालवू शकता. भरपूर अशी या ठिकाणी दुकानं असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी आता काही दिवसामध्येच सुरू होईल. मित्रांनो, कुणकेश्वर मंदिरामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर या ठिकाणी ओहोटीच्या वेळी तुम्हाला जो इकडे समुद्र बीच आहे, कुणकेश्वर बीच आहे, त्या ठिकाणी शिवलिंग आहेत कातळामध्ये कोरलेली, तर त्याचं दर्शन देखील तुम्ही घेऊ शकता. भरतीच्या वेळी तुम्हाला या शिवलिंगांचं दर्शन होणार नाही, पण ओहोटीच्या वेळी तुम्हाला नक्कीच दर्शन होईल.
दुसऱ्या बाजूला म्हणजे जो इकडे आपला devgad साईडचा जो बीच आहे तर तिकड्याच्या साईडला कातळ वगैरे असल्यामुळे आणि निसरडी वाट वगैरे असल्यामुळे त्या ठिकाणी शक्यतो भाविकांनी कोणी जाऊ नका. भरतीच्या वेळी तर चुकूनही जाऊ नका. यावर्षी महाकुंभ जवळपास 144 वर्षांनी आल्यामुळे या ठिकाणी अमृत स्नानासाठी देखील भाविकांची अलोट गर्दी असणार आहे. तर त्यामुळे पाण्यामध्ये सांभाळून तीर्थस्नानाचा आनंद घ्या. त्यानंतर देवस्वारांच्या देखील यावर्षी तीर्थस्नान होणार आहे. पहाटे 3-3:30 वाजता या ठिकाणी तीर्थस्नानाची सुरुवात होईल. त्यानंतर सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत या सर्व सोहळ्याची सांगता होणार आहे. 2 दिवस जरी ही यात्रा असली म्हणजे 26 आणि 27 फेब्रुवारी, तरी मला वाटतं म्हणजे माझ्या अनुभवाप्रमाणे 27 तारीखला देखील रात्री जत्रा मोठ्या प्रमाणात भरेल नेहमीप्रमाणेच, कारण दरवर्षी ही जत्रा 3 दिवसाची असते, त्यामुळे यावर्षी तशी 3 दिवसच राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यावर्षीची जी कुणकेश्वरची यात्रा आहे ही खूप स्पेशल आहे, ती 3 कारणांसाठी. कारण यावर्षी 2च दिवस ही यात्रा असणार आहे, दिनांक 26 फेब्रुवारी आणि 27 फेब्रुवारी. तर 25 तारीखला मध्यरात्री या ठिकाणी श्रींची पूजा झाल्यानंतर पहाटे 26ला पहाटेपासून दर्शनरांगा सुरू होतील, तर ते अखंड सुरू राहणार आहेत. 26 तारीखला संध्याकाळी देवस्वाऱ्यांचं आगमन होणार आहे आणि तो हा एक दुसरा स्पेशल विषय, कारण यावर्षी काही ज्या देवस्वाऱ्या आहेत या भरपूर वर्षांनी येत आहेत तर कुणकेश्वर भेटीसाठी, त्यांची माहिती आपण पुढे घेणारच आहोत. तर त्यासाठी ही यात्रा स्पेशल आहे. 27ला पहाटे देवस्वाऱ्यांच्या तीर्थस्नानानंतर या सोहळ्याची सांगता होईल आणि यावर्षी एकच दिवस, 2च दिवस यात्रा असल्यामुळे भाविकांची लाखोंच्या घरात संख्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्तापासूनच सर्व जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, देवस्थान कमिटी सर्व तयारीला लागलेले आहेत की गर्दीची हा उच्चांक आहे हा कसा पूर्ण नियोजन करायचं त्याचं, आणि त्याची तयारी आपण मगाशीच बघितली आणि याची डिटेल व्हिडिओ आपली पुढे येणारच आहे जत्रेच्या एक दिवस आधी. तर त्यासाठी आपलं suvarn kokan vlog channel subscribe करून ठेवा. तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे का स्पेशल आहे, कारण यावर्षी आचऱ्याचा जो रामेश्वर देवस्थान आहे तर ते जवळपास 37 वर्षांनी कुणकेश्वर भेटीला येणार आहेत आणि जवळपास 30-35 किलोमीटरचा प्रवास करून हे सर्व देवस्वारे आहेत या ठिकाणी दाखल होणार आहेत. संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत या देवस्वारे दाखल व्हायला सुरू होतील. हा क्षण तर खूप अनुभवण्यासारखा आहे आणि हा क्षण अनुभवण्यासाठी लाखोंच्या घरात भाविकांची संख्या जाण्याची शक्यता आहे, कारण देवस्वारांबरोबरच जवळपास 20-25 हजार संपूर्ण जो जनसमुदाय पूर्ण गावराटी असणार आहे ती असणार आहे. त्यानंतर जामसंडे गावचं ग्रामदैवत दिरबा रामेश्वर, तर ही देखील देवी आहे, ही तब्बल 12 वर्षांनी कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहे आणि कुणकेश्वर भेटीसाठी ती जे चालत येते म्हणजे समुद्रावर होड्यांचा ब्रिज बनवून ही देवी समुद्राची खाडी पार करून कुणकेश्वर भेटीला येत असते, तर तो देखील जो सोहळा असतो तो अनुभवण्यासारखा असतो. श्री दिरबा रामेश्वर आणि रामेश्वर देवस्थान आचरा यांची भेट देखील अगदी डोळ्यात पारणं फेडणार, डोळ्यांचा आपल्या पारणं फेडणारा असतो, त्यामुळे ती यावेळी अजिबात तुम्ही चुकू नका. आणि यासाठी कुणकेश्वर मंदिरामध्ये या महाशिवरात्री यात्रेला नक्की या. तिसरी म्हणजे आमची शिरगाव गावची ग्रामदेवता पावणाई आई, तर ती देखील 22 वर्षांनी कुणकेश्वर भेटीला जात आहे. आता जस्ट डाळपस्वारी 22 वर्षांनी झाली. डाळपस्वारी झाल्यानंतर आमचे आता जे देव आहेत ते महाशिवरात्री दिवशी सकाळी 6 वाजता निघून जवळपास संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत कुणकेश्वर मंदिरामध्ये देवभेटीसाठी पोचतील. त्यानंतर माईंचं माधवगिरी देवस्थान, तर हे देवस्थान देखील कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहे. नारिंग्रे गावचं ग्रामदैवत श्री गांगेश्वर देवस्थान, तर ते देखील यावेळी या देवस्वारी म्हणजे कुणकेश्वरच्या भेटीसाठी येणार आहे. कणकवली बीडवाडी येथील श्री लिंग जैन रवळनाथ आणि महालक्ष्मी मंदिर, तर हे देवस्थान देखील कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहे. तर तब्बल 6 देवस्वाऱ्या या कुणकेश्वर भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे देवस्वाऱ्यांची जी कुणकेश्वर भेट असते ती देखील अविस्मरणीय असते. पार्किंगची व्यवस्था आता या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक उपस्थित असणार आहे आणि तर त्यामुळे पार्किंगची व्यवस्था देखील आतापासून तयारी सुरू झालेली आहे. पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येत असाल, जर तुम्ही devgad बाजून येत असाल तर आपण एक मीठमुंबरी बीच सोडल्यानंतर त्या ठिकाणी समोरच कातळ साड्यावर या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था दोन्ही साईडला केलेल्या आहेत. त्याच्या पुढे कोणत्याही गाड्या पाठवण्यात येणार नाही आहेत. जर तुम्ही रेग्युलर जो आपला devgad निपाणी रोडवरून लिंगडाळ तिठा मार्गे येत असाल तर एळिये साड्याच्या म्हणजे कुणकेश्वर साड्याच्या ठिकाणी या ठिकाणी 4 व्हीलर 2 व्हीलरचं पार्किंग असणार आहे. सोबत बसेसचं वगैरे देखील पार्किंग त्या ठिकाणी असणार आहे. आचरा मालवण या साईडने येणारे जे भाविक आहेत तर त्यांच्यासाठी MTDC Kunkeshwar तर या ठिकाणी संपूर्ण पार्किंग व्यवस्था असणार आहे. त्याचे डिटेल आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ, प्रत्यक्ष जागेवर जाऊन की सध्या पार्किंगची व्यवस्था काय असणार आहे आणि अंदाजित दर काय असणार आहे, तर त्याची माहिती आपण घेणार आहोत. ST buses देखील सज्ज आहेत. devgad आगार, त्याच्यानंतर कणकवली आगार, मालवण आगार या सर्व आगारातून कुणकेश्वर यात्रेसाठी स्पेशल बसेस सोडण्यात येतात. प्रत्येक गावागावातून बसेस सोडण्यात येतात. या बसेसचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता आणि दिवस रात्र या बसेस चालू असतात. त्यामुळे ज्या भाविकांना स्वतःच्या गाडीने वगैरे यायला प्रॉब्लेम असेल तर ते ST बसेसने देखील येऊ शकतात. यावर्षी पोलीस प्रशासन, त्यानंतर आरोग्य विभाग, त्यानंतर कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टचे जे स्वयंसेवक असणार आहेत तर ते संपूर्ण आत्तापासूनच मेहनत घेत आहेत. अगदी काही दिवसांमध्येच या प्रशासनाच्या सर्व मीटिंग्स वगैरे चालू आहेत नियोजनाच्या दृष्टीने. त्याचसोबत यावर्षी devgad साईडने जे येणारे भाविक आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की जो आपला तारा मुंबरी आणि मीठ मुंबरीच्या बीच यामधला जो पूल क्रॉस केल्यानंतर रस्ता होता मीठ मुंबरी बीचच्या इथला, तर तो रस्ता देखील यावेळी झालेला आहे. त्यामुळे धुळीतून प्रवास करण्याची यावर्षी कोणालाही गरज पडणार नाही आहे. त्या ठिकाणी भाविकांच्या गाड्यांच्या वर्दळीमुळे भरपूर धूळ होत होती, भरपूर त्रास होत होता. तर माननीय आमदार नितेशजी राणे यांच्या सहकार्याने हा रस्ता देखील आता होत आहे. जवळपास या 2 दिवसात कंप्लीट होईल. येणारे जे सर्व रस्ते आहेत, आचरा मार्गे, कणकवली मार्गे आणि devgad मार्गे, या सर्व रस्त्यांची परिस्थिती एकदम पूर्ण ओके आहेत. कोणत्याही रस्त्याला खड्डे नाही आहेत, त्यांची डागडुजी वगैरे सर्व केलेली आहे. त्यामुळे भाविकांना यावेळी रस्त्यांच्या बाबतीत कोणताही त्रास होणार नाही आहे. फक्त ज्यावेळी पोलीस प्रशासन आणि जे आपले ट्रॅफिक पोलीस असतील तर त्यांनी जे वन वे वगैरे केलेले असतील, ज्या ठिकाणी त्यांनी रिस्ट्रिक्शन्स घातलेले असतील, तर त्या ठिकाणी कृपया वाहने आतमध्ये घालू नका, कारण आपल्यासोबत इतर भाविकांना देखील त्रास होऊ शकतो. जत्रेच्या वेळी वाहने चालवताना सावकाश वाहने चालवा, कारण वर्दळ भरपूर असते, जोरात वाहने चालवू नका, ती काळजी घ्या आणि इतर दुसऱ्यांची देखील काळजी घ्या. दुकानं वगैरे ह्यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात असणारच आहेत, कारण दरवर्षी देखील ही कुणकेश्वर यात्रा असते, ती या आजूबाजूच्या सर्व लोकांसाठी एक आर्थिक हातभार लावण्याचा एक म्हणजे स्रोत असतो. त्यामुळे दुकानांची तर रेलचेल असणारच आहे, हॉटेल्स असणार आहेत, त्यानंतर इतर खेळणी, कपडे, इतर ज्या आपल्या शेती अवजारे आहेत, कलिंगडाची यात्रा म्हणून देखील ही यात्रा प्रसिद्ध आहेत. त्यानंतर जी लोखंडी संपूर्ण आपल्या शेतीसाठी लागणारी भांडी असतात, अवजारे असतात, तर त्यांचा देखील या ठिकाणी खूप मोठा बाजार भरतो. तर मंडळी, ही फक्त आपण बेसिक या यात्रेच्या स्वरूपाची माहिती घेतली. आता नेक्स्ट जी आपली व्हिडिओ असणार आहे, जी आपली 24 तारीखला येईल किंवा 25 तारीखला येईल, तर त्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या नियोजनाची माहिती घेणार आहोत. ती देखील व्हिडिओ आपली नक्की बघा. त्यानंतर आपले यात्रेचे देखील व्हिडिओज असणार आहेत, तर ते देखील नक्की बघा. ज्यांना कोणाला यात्रेला काही कारणास्तव यायला जमलं नाही, तर ते आपले व्हिडिओ बघून श्री कुणकेश्वर देवस्थानाचं श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दर्शन देखील घेऊ शकता. आणि याचसाठी, या संपूर्ण माहितीसाठीच आपण खास ही व्हिडिओ बनवतोय. तर ही व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. यात्रेच्या नियोजनाबद्दल काही तुमचे प्रॉब्लेम्स, प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही नक्की त्याची उत्तरं देऊ. अशीच पुढची आपली देखील व्हिडिओ असणार आहे. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.